अकॅडमिक्सबद्दल जर इम्पॉर्टंट Skills जी काही आपण कॉलेजेसमध्ये पर्टिक्युलरली अंडरग्रॅड स्टुडंटसाठी महत्त्वाची आहे, ती म्हणजे अकॅडमिक रायटिंग, क्रिटिकल थिंकिंग या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला असणारे टेक्निकल Skills, कम्प्युटिंग Skills म्हणजे तुम्हाला कॉम्प्युटर यूज करता येतं का? त्यामधले वेगवेगळे फंक्शन्स तुम्ही कशाप्रकारे हाताळता? त्याचबरोबर तुम्ही त्या टेक्नॉलॉजीचा यूज तुमच्या अकॅडमिक्समध्ये कसं करताय, तुमच्या डेली स्टडीजमध्ये कसं करता, तर हा महत्त्वाचा असतो. तर यामध्ये तुम्ही एक्सेल वापरणं, त्यात अ, त्यानंतर PowerPointचा यूज करणं प्रेझेंटेशनसाठी, वेगवेगळ्या विषयां म्हणजे college प्रेझेंटेशन्स बनवणं आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या अ, इंटर्नशिप्सच्या माध्यमातून तुम्ही या सगळ्या Skills गेन करू शकता. त्याचबरोबर जी दुसरी महत्त्वाची क्रिटिकल थिंकिंग, म्हणजे अ, तुम्ही जो काही कंटेंट कन्झ्युम करताय, जे प्रोफेसर्स शिकवतायत, त्याच्यावरती क्रिटिकली थिंकिंग करणं, त्यातनं तुमचे विचार तयार करणं, म्हणजे विचार करणं की हा, हा पर्टिक्युलर फिलॉसॉफर जर असं बोलत असेल, तर त्याविषयी तुमची मतं काय आहेत, तुमचे व्ह्यूज काय आहेत, पर्स्पेक्टिव्हज काय आहेत, ओपिनियन्स काय आहेत. तर या सगळ्या गोष्टींवरती थिंक करणं, क्रिटिकल थिंकिंग हा खूप महत्त्वाचा रोल आहे. आणि ती जी स्किल तुम्हाला क्रिटिकल थिंकिंग जी तुम्ही महाविद्यालयीन जीवनामध्ये बिल्ड केली, तर तुम्ही जेव्हा पुढे जाता, रिसर्च करता, तेव्हा रिसर्च गॅप तुम्हाला शोधायचा असतो. त्याचबरोबर एका विषयाचं क्रिटिकली इव्हॅल्युएशन करायचं असते, तर तेव्हा तुम्हाला या सगळ्या स्किल्सची खूप महत्त्वाचा त्यामध्ये त्या वाटा आहे. आणि अकॅडमिक रायटिंग म्हणजे महा महाराष्ट्रातली नाही तर बरीच काही देशातली अशी कॉलेजेस आहेत, जी की अकॅडमिक रायटिंगवरती जी महाविद्यालयामध्ये शिकवली जात नाही. तर अकॅडमिक रायटिंग हा खूप महत्त्वाचा अ, महत्त्वाची स्किल आहे, जी की तुम्ही महाविद्यालयात शिकली पाहिजे. अकॅडमिक रायटिंगमध्ये तुम्ही जेव्हा रिसर्च लिहिता, तर तो रिसर्च आउटलाईन कशी असली पाहिजे, ते रिसर्चचं अब्स्ट्रॅक्ट कसं असलं पाहिजे, त्यानंतर मेथोडॉलॉजी असेल किंवा अकॅडमिक रायटिंगमध्ये तुम्ही अ, वेगवेगळ्या रिपोर्ट्स लिहिणं, त्याचबरोबर तुमचे रिप अ, वेगवेगळे अ, म्हणजे अ, त्यात पर्टिक्युलरली ईमेल रायटिंग असेल, त्याचबरोबर कोल्ड ईमेल्स असतील, तर या सगळ्या गोष्टींचा त्या अकॅडमिक रायटिंगमध्ये रोल येतो. तर अकॅडमिक रायटिंगसाठी वेगवेगळी कोर्सेस अवेलेबल आहेत वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सवरती. Coursera असेल किंवा E D x असेल किंवा वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून तुम्ही एक्स्ट्रा कोर्सेस करू शकता. त्या माध्यमातून तुम्हाला निश्चितच या Skills गेन करण्यामध्ये मदत होईल. तर त्याचबरोबर या तीन स्किल्सचा खूप महत्त्वाचा रोल आहे. जेव्हा तुम्ही फायनल इयरला असता, तर काही कॉलेजेसमध्ये रिक्वायर्ड असतं की तुम्ही फायनल इयरला रिसर्च लिहिणं. तर रिसर्च हा जो आहे तो तुम्हाला या तिन्ही गोष्टींचा त्यामध्ये खूप महत्त्वाचा रोल आहे. म्हणजे हँड रिटन रिटर्न्स रिसर्च आता खूप कमी झालेत. तुम्हाला टेक्नॉलॉजी यूज करता येते का? म्हणजे टेक्नॉलॉजिकल तुम्ही ॲडव्हान्समेंट आहात का? त्या बाबतीत तुम्हाला तेवढी लिटरसी आहे का? तुम्ही ते यूज कसं करता? तर कोणकोणते अशी रिसर्च वेबसाईट्स आहेत जिथनं तुम्ही रिसर्च पेपर्स मिळवू शकता आणि त्यातलं रिसर्च गॅप फाइंड आउट करणं, रिसर्च लिहिणं.
त्याचबरोबर तुमच्या रिसर्चसाठी एक्सेल असेल किंवा वेगवेगळे ग्राफ्स असतील आणि क्वांटिटेटिव्ह अनालिसिस करणं क्वालिटेटिव्ह बरोबरच, तर या सगळ्यामध्ये रिसर्चमध्ये तुम्हाला याचा हेल्प होऊ शकतो. क्रिटिकल थिंकिंग असेल, त्याचबरोबर डिजिटल किंवा टेक्नॉलॉजिकल लिटरसी असेल, त्याचबरोबर अकॅडमिक रायटिंग, या ज्या तीन महत्त्वाच्या Skills आहेत, या तुमच्या महा महाविद्यालयामध्ये या तुम्ही जर मिळवल्या, तर तुम्हाला निश्चितच मास्टर्सच्या असेल किंवा तुमच्या हायर स्टडीजमध्ये याचा निश्चितच फायदा होईल.